जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वच जिल्ह्याच्या S R P F असो, कारागृह असो किंवा लोहमार्ग असो, सर्वांच्याच जागा आलेल्या आहे. तुमचं आता कन्फ्युजन वाढणार आहे की नेमका फॉर्म कुठे भरायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकच करायचं आहे, आपल्याला एक जागा फिक्स करायची आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी टेन्शनमध्ये न जाता, कन्फ्यूज न होता स्वतः निर्णय घ्यायचा आहे की आपण नेमकं कुठे फॉर्म भरायचा. ठीक आहे, आपल्या कास्टनुसार जागा बघायच्या आणि बिनधास्त फॉर्म भरायचा आणि आपल्या अभ्यासाला आणि आपल्या ग्राउंडला चोवीस तास लागायचा आहे आपल्याला. ठीक आहे, तर पहा, आपण सर्व जागा तुम्हाला सांगणार आहोत, दाखवणार आहे. आणि या सर्व जागा तुम्हाला कुठे मिळणार आहे तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे police bharti. त्या चॅनलवर जायचं आहे आणि तिथून तुम्हाला मिळून जाईल. आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना लिंक मिळणार नाही त्यांनी काय सर्च करायचं आहे, पोलीस भरती झिरो तीन हे असंच असं टाईप करा, कुठेही स्पेस द्यायची गरज नाही, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. आपल्या चॅनलवर पाच हजार आठशे विद्यार्थी, पाच हजार नऊशे विद्यार्थी हे जोडलेले आहे. ठीक आहे, तर पहा, बृहन्मुंबई पंचवीसशे बहात्तर जागा आहे, ठाणे शहर सहाशे सहासष्ट, नवी मुंबई एकशे पंच्याऐंशी, मीरा भाईंदर दोनशे एकतीस, पिंपरी चिंचवड दोनशे बासष्ट, सोलापूर शहर बत्तीस. आपण सुरुवातीला पोलीस शिपाई या पदासाठी पाहत आहे, मग चालक पाहू, एस आर पी पाहू, सर्वच बघणारा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. एकशे अठरा नाशिक शहर, संभाजीनगर दोनशे बारा, अमरावती शहर चौऱ्याहत्तर, तीनशे सत्तेचाळीस नागपूर शहर, लोहमार्ग मुंबई एक्कावन्न. ठीक आहे, ठाणे ग्रामीण एक्क्याऐंशी, रायगड तीनशे एक्क्याण्णव, पालघर एकोणसाठ, सिंधुदुर्ग एकशे अठरा, रत्नागिरी एकशे एकोणपन्नास, कोल्हापूर एकशे चौपन्न, पुणे ग्रामीण दोनशे अठ्ठेचाळीस सॉरी चारशे अठ्ठेचाळीस, त्यानंतर एकशे शहाण्णव सातारा, सांगली सत्तावीस, सोलापूर ग्रामीण पंच्याऐंशी, नाशिक ग्रामीण बत्तीस, अहमदनगर पंचवीस आणि जळगाव एकशे सदोतीस. पुढे बघा, पोलीस शिपाई या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा निघालेल्या आहे. धुळेसाठी सत्तावन्न, नंदुरबारसाठी एकशे एक्कावन्न, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण ठीक आहे एकशे सव्वीस. आता काही विद्यार्थ्यांना ग्रामीण आणि सिटीमधला फरक समजत नसेल तर याला आयुक्तालय म्हणतात, याला ग्रामीण म्हणतात. ठीक आहे, काही कन्फ्युजन असेल तर सर्वांनी आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, आपण नंबर टेलिग्रामला दिलेला आहे. जालना एकशे दोन, बीड एकशे पासष्ट, धाराशिव नव्याण्णव, अमरावती ग्रामीण एकशे अठ्ठ्याण्णव, अकोला एकशे पंच्याण्णव. ठीक आहे, वाशिम अडुसष्ट, त्यानंतर आहे बुलढाणा एकशे पंचवीस, यवतमाळ पंचेचाळीस, नांदेड एकशे चौतीस, लातूर चौवेचाळीस, परभणी एकशे अकरा, नागपूर ग्रामीण एकशे चोवीस, भंडारा साठ, चंद्रपूर एकशे सदोतीस, वर्धा वीस, गडचिरोली सातशे बेचाळीस, गोंदिया एकशे दहा, लोहमार्ग पुणे पन्नास आणि छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग ऐंशी. एकूण पोलीस शिपाई या पदासाठी, ज्याला पोलीस कॉन्स्टेबल आपण म्हणतो, नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा आहे. पुढं बघा, पुढचा जो घटक आहे म्हणजे जे पद आहे ते आहे पोलीस शिपाई चालकसाठी. चालकसाठी बघूया, बृहन्मुंबई नऊशे सतरा, ठाणे शहर वीस, दोनशे दोन, पुणे शहर सोलापूर सोळा, लोहमार्ग मुंबई चार, त्यानंतर ठाणे ग्रामीण सदोतीस, रायगड एकतीस, सिंधुदुर्ग चौतीस चोवीस, रत्नागिरी एकवीस, कोल्हापूर एकोणसाठ, पुणे ग्रामीण अठ्ठेचाळीस, सातारा एकोणचाळीस, सांगली तेरा, सोलापूर ग्रामीण नऊ. त्यानंतर बघा अहमदनगर एकोणचाळीस, संभाजीनगर एकवीस, जालना तेवीस, बीड पाच, धाराशिव चौवेचाळीस, अमरावती ग्रामीण नऊ, एकवीस यवतमाळ, त्यानंतर लातूर वीस, परभणी तीस, नागपूर ग्रामीण पाच, गडचिरोली दहा, लोहमार्ग पुणे अठरा, एकूण सोळाशे शहाऐंशी जागा या चालकसाठी निघालेल्या आहे. पुढचं बघूया, पुढचा जो घटक आहे, जे पद आहे ते आहे एस आर पी एफ. यावर्षी एस आर पी एफमध्ये लागणं खूप सोपी आहे, सर्वांनी इथेच ताकद लावा. तीनशे पंधरा एक, गट क्रमांक एक पुणे, गट क्रमांक दोन पुणे तीनशे बासष्ट, गट क्रमांक तीन जालना दोनशे अठ्ठेचाळीस, गट क्रमांक चार नागपूर दोनशे बेचाळीस, गट क्रमांक पाच दौंड दोनशे तीस, गट क्रमांक सहा धुळे एकशे त्र्याहत्तर, त्यानंतर गट क्रमांक सात दोनशे चोवीस दौंड, गट क्रमांक आठ मुंबई नऊ, अमरावती दहा, सोलापूर दोनशे चाळीस, त्यानंतर आहे गट क्रमांक अकरा नवी मुंबई तीनशे चौवेचाळीस, गट क्रमांक बारा हिंगोली दोनशे बावीस, गट क्रमांक तेरा गडचिरोली एकशे एकोणनव्वद, त्यानंतर गट क्रमांक चौदा औरंगाबाद एकशे त्र्याहत्तर, गट क्रमांक पंधरा गोंदिया एकशे तेहतीस, गट क्रमांक सोळा कोल्हापूर एकशे ब्याऐंशी, गट क्रमांक सतरा चंद्रपूर दोनशे पंचवीस, गट क्रमांक अठरा उदेगाव अकोला शहाऐंशी, गट क्रमांक एकोणीस हातनूर जळगाव त्र्याऐंशी, एकूण त्रेचाळीसशे एकोणपन्नास जागा या एस आर पी एफसाठी निघालेल्या आहेत. त्यानंतर पहा बँड्समनसाठी पहा चोवीस बृहन्मुंबईला आहे, बुलढाण्याला आहे नऊ, चंद्रपूरला आठ, एकूण एक्केचाळीस पदासाठी बँड्समनसाठी जाहिरात निघालेले आहे. तर पहा संपूर्ण या आपल्याला पी डी एफ पाहिजे असेल विद्यार्थी मित्रांनो तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे टेलिग्रामची. धन्यवाद.